shri gurucharitra adhyay 9. Shri गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन, नामधारक करी नमन, विनवीत कर जोडून भक्तिभावे करोनिया. श्रीपाद कुरवपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा, विस्तारुणी सांग आता कृपा मूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे कथा अपूर्व देखा. तया ग्रामी रजक एका सेवक झाला श्री गुरुचा. भक्तवत्सल श्री गुरुराव जाणोनी शिष्याचा भाव, विस्तार करोनी भक्तिस्तव निरोपित श्री गुरुचरित्र. नित्य श्रीपाद गंगेसी येते, विधिपूर्वक स्नान करीते, लोकव्यवहार संपादिती त्रयमूर्ती आपण. ज्याचे दर्शन गंगा स्नान, त्यासी कायसे आचरण, लोकानुग्रहा कारण स्नान करीत परियेसा. वर्तता ऐसे एके दिवशी श्रीपाद यती येती स्नानासी, गंगा वाहत असे दशदिशी मध्ये असती आपण. तया गंगा तटाकांत रजक असे वस्त्रे धुत, नित्य येवोनी असे नमित श्रीपाद गुरुमूर्तीसी. नित्य त्रिकाळ येवोनिया दंड प्रमाण करोनिया, नमन करी अति विनया मनोवाक्काय कर्मे. वर्तता ऐसे एके दिवशी आला रजक नमस्कारासी. श्रीपाद म्हणते तयासी एकचित्ते परियेसा. श्रीपाद म्हणती रजकासी, का नित्य कष्टतोसी, तुष्टलो मी तुझ्या भक्तीसी, सुखे राज्य करी आता. ऐकता गुरुचे वचन, गाठी बांधी पल्लवी शकून, विनवी तसे कर जोडून सत्य संकल्प गुरुमूर्ती. रजक सांडे संसार चिंता, सेवक झाला एकचित्ता, दुरोनी करी दंडवता मठा गेलिया येणेची परी. ऐसे बहुत दिवसावरी रजक तो सेवा करी, अंगण झाडी प्रोक्षी वारी नित्य नेमे असता एके दिवशी देखा वसंत ऋतू वैशाखा, क्रीडा करीत नदी तटाका आला राजा म्लेच्छ एक. स्त्रिया सहित राजा आपण अलंकृत आभरण, क्रीडा करीत स्त्रिया आपण गंगे मधून येतसे. सर्व दळ येत दोन्ही थडी, अमित असती हस्ती घोडी, मिरविताती रत्नकोडी अलंकृत सेवक जन. ऐसा गंगेच्या प्रवाहात राजा आला खेळत, अनेक वाद्यनाद गरजत कृष्णावेणी थडियेसी. रजक होता नमस्कारित, शब्द झाला तो दुश्चित. आसे गंगेत अवलोकित समारंभ राजयाचा, विस्मय करी बहुमानसी. जन्मोनिया संसारासी, न देखिजे सौख्यासी, पशु समान देहा पुला. धन्य राजयाचे जिने, ऐसे सौख्य भोगणे. स्त्रिया वस्त्रे अनेक भूषणे, कैसा भक्त ईश्वराचा. कैसे याचे आर्जव फळले, कवन्या देवा आराधिले. कैसे श्री गुरु असती भेटले, मग पावला ऐसी दशा. ऐसे मनी चिंतित करीतसे दंडवत. श्रीपादराय कृपावंत वळखिली वासना तयाची. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती जाणोनी अंतरी त्याची स्थिती, बोलावुनी पुसती काय चिंतिसी मनात. रजक म्हणे स्वामीसी देखिले दृष्टी रायासी, संतोष झाला मानसी केवळ दास श्री गुरुचा. पूर्वी आराधोनी देवासी पावला आता या पदासी, म्हणून चिंतितो मानसी कृपा सिंधू दातारा. ऐसी अविद्या संबंधेसी नाना वासना इंद्रियासी, चाढ नाही या भोगासी चरणी तुझे मज सौख्य. श्रीपाद म्हणती रजकासी जन्मादारभ्य कष्टलासी, वांछा असे भोगावयासी राज्य भोग तमोवृत्ती. निववी इंद्रिये सकळ ना तरी मोक्ष नव्हे निर्मळ, बाधा करीती पुढे केवळ जन्मांतरी परियेसी. तुष्ट व्हावया इंद्रियासी तुवा जावे म्लेच्छ वंशासी. आवडी झाली तुझे मानसी राज्यभोगी जाय त्वरित. ऐकोनी स्वामीचे वचन विनवी रजक कर जोडून, कृपा सागरू तू गुरुराज पूर्ण उपेक्षू नको म्हणतसे. अंतरील तुझे चरण द्यावे माते पुनर्दर्शन, तुझा अनुग्रह असे कारण ज्ञान द्यावे दातारा. श्री गुरु म्हणती तयासी वैदुरा नगरी जन्म घेसी, भेटी देऊ अंतकाळासी कारण असे येणे आम्हा. भेटी होताची आम्हासी ज्ञान होत तुझे मानसे, न करी चिंता भरवसे आम्हा येणे घडेल.
अनेक कार्य कारणासी अवतार घेऊ परियेसी वेश धरोनी संन्यासी नाम नृसिंह सरस्वती ऐसे तया संबोधिनी निरोप देते जाय म्हणोनी रजक लागला तये चरणी नमस्कारी तये वेळी. देखोनी श्री गुरु कृपामूर्ती रजकासी जवळी पाचारिती इह भोगिसे की पुढते राज्य भोग सांगमज. रजक विनवीत श्रीपादासी झालो आपण वृद्ध वयेसी भोग भोगीन बाळाभ्यासे यौवन गोड राज्यभोग. ऐकोनी रजकाचे वचन निरोप देते श्री गुरु आपण त्वरित जाई रे म्हणून जन्मांतरी भोगी म्हणती. निरोप देतात यावेळी त्यजिला प्राण तत्काळी जन्माता झाला म्लेच्छ कुळी वैदुरा नगरी विख्यात. ऐसी रजकाची कथा पुढे सांगून विस्तारता सिद्ध म्हणे नामधारका आता चरित्र पुढती अवधारी. ऐसे झालिया अवसरी श्रीपादराय कुरवपुरी असता महिमा अपरंपारी प्रख्यात असे परियेसा महिमा सकळ सांगता विस्तार होईल बहुकथा. पुढील अवतार असे ख्याता सांगेन ऐक नामधारका. महत्व वर्णावया श्री गुरुचे शक्ती कैची या वाचे नवल हे अमृतदृष्टीचे स्थान महिमा ऐसा. श्री गुरु राहती जे स्थानी अपार महिमा त्या भुवनी विचित्र जयाची करणी दृष्टांते तुझ सांगेन स्थान महिमा प्रकार सांगेन ऐकस एकाग्र. प्रख्यात असे कुरवपूर मन कामना पुरती तेथे. ऐसे कित्येक दिवसावरी श्रीपाद होते कुरवपुरी कारण असे पुढे अवतारी म्हणून अदृश्य होते तेथे. अश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मृगराज परियेसी श्री गुरु बैसले निजानंदीसी अदृश्य झाले गंगेत. लौकिकी दिसती अदृश्य जान कुरवपुरी असती आपण. श्रीपादराव निर्धार जान त्रयमूर्तीचा अवतार अदृश्य होवोनी तया स्थानी श्रीपाद राहिले निर्गुणी. दृष्टांत सांगेन विस्तारोनी म्हणे सरस्वती गंगाधरो जे जन असती भक्त केवळ त्यासी दिसती श्री गुरु निर्मळ. कुरवपूर क्षेत्र अपूर्व स्थळ असे प्रख्यात भूमंडळी सिद्ध सांगे नामधारकासी तेची कथा विस्तारेसे सांगतसे सकळिकासे गंगाधराचा आत्मज.
इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे रजकवर प्रदानं नाम नवमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.